नमस्कार, शिवशाही पैठणी ठाणे शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी शिवशाहीने डिझाईन केलेली स्पेशल साडी दाखवतोय, जे की कंचीपुरम आणि बनारस हे मिक्सर आहे आणि त्याच्यात वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन आलेले आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. कपडा एकदम सुंदर आहे आणि आपल्या खिशाला परवडेल अशा रेंजमध्ये आहे. 3 ते 4 हजारमध्ये आहे साडी. सुंदर अशी साडी आहे. सॉफ्ट असा कपडा, मलमलीत, सुंदर असं ब्लाऊज पीस ज्याच्यावर डॉट डॉट दिले. तुम्ही जर का मीटिंग वगैरे मध्ये जाण्याचा विचार करत असाल किंवा काही सणवाराला नेसण्यासाठी एकदम सुंदर अशी साडी, सुंदर असा चॉईस. पदर एकदम छान आहे, त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण आहे, वेगवेगळे डिझाईन पण आहे, थोडी थोडी चेंज आहे त्या डिझाईनमध्ये. क्वालिटी बघा, एकदम सुंदर असा पदर, सुंदर असा बुट्टा आणि गोंडे पण दिले. सो गोंड्यामुळे अजून लुक येतो. गोल्डन सिल्वरची बुट्टी. तर युनिक तुम्ही काहीतरी शोधत असाल तर शिवशाही नक्की तुम्हाला तुमची इच्छा ती पूर्ण करेल. तर शिवशाहीच्या कुठल्याही शाखेत तुम्ही भेट देऊ शकता. सगळीकडे युनिक युनिक व्हरायटी आहे आणि मी हे राम मारुती रोड ठाणे येथून दाखवतोय. ही रेड कलर मधली, ॲक्च्युली रेड नाही आहे, पूर्ण रेड आणि गुलाबी मिक्स आहे. याचाही पदर एकदम छान आहे, बुट्टी युनिक आहे. बुट्टी बघू शकता, कर्ण फुलावर टोपी घातलेली अशी बुट्टी आहे आणि त्याच्यावर मीना भरलेला आहे. बॉर्डर आहे अप्रतिम आणि कपडा तर विचारू नका, कपडा एकदम सुंदर असा. त्याचमध्ये जरा वेगळ्या कलर मध्ये साडी, ही पण सुंदर अशी साडी आहे. तुम्ही एकदा भेट द्या नक्की, स्वतः समक्ष हात लावून फील घ्या कपड्याला. आणि 3 ते 4 हजार रेंज मधली ही साडी तुमचे पूर्ण पैसे वसूल होते. बॉर्डर बघा, एकदम युनिक अशी. शिवशाही म्हणजे क्वालिटी हमखास 100% मिळते तुम्हाला. अजून तुम्हाला 2-4 व्हरायटी दाखवतो. याची बुट्टी वेगळी आहे, बॉक्स बुट्टी दिली आहे, कलर कॉम्बिनेशन पण अप्रतिम आहे, ब्लाऊज पीसही कॉन्ट्रास्ट आहे. अजून एक हा एक कलर खूप छान आहे. तर तुम्ही जर का विचार करत असाल बस्ता बांधायचा लग्नाचा, तर शिवशाही सोडून दुसरीकडे जाऊ नका, कारण की तुम्हाला गुगल मॅपला रिव्ह्यू वाचा तुम्ही, तुम्हाला बाकीचे कस्टमरचे फीडबॅक मिळून जातील शिवशाहीबद्दल. आणि साड्या तुम्ही तुम्हाला दाखवलेच आहे, 3 ते 4 हजारमध्ये एकदम सुंदर सुंदर साड्या आपल्याकडे उपलब्ध आहे. तर कुठली साडी छान वाटली कमेंट नक्की करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.